आई वस्तू आहे फक्त भाऊ, बाकी नाही.
शेठ देऊन द्या, देऊन द्या आता, द्या आता,
अहो नाही नाही आता काही नाही, आता नाही ना लेवाल नाही तर करू काय ना.
द्या द्या शेठ द्या. मित्रांनो इकडे सौदा चालू आहे वाटतं. शेठ नमस्कार, किती बैल आपल्याकडे आज?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे साथी हा
सात आहेत का? बरं मित्रांनो, ही एक जोड दिसते, हिचा सौदा चालू आहे वाटतं.
चार आहे.
चार सहा आहे का? मित्रांनो चार दात सहा दात आहे. जोडी बघा, शिंगडी सारखी एकदम.
सगळा शेत काय यांचा
सहा दात इकडचा आहे का तिकडचा आहे? सफेद सहा दात आहे, निळ्या चार दात आहे. मित्रांनो इकडचा हा चार दात आहे बघा, आणि हा सफेद सहा दात आहे. चालू आहे नोट आहे हातामध्ये, सौदा चालू आहे. त्याच्यानंतर हा एक सिंगल, तो तिकडे ती कर जात असेल ती जोड. चला विचारू कुठ काय मागितलं काय नाही.
नव्वद हजाराला मागते भाऊ ते.
नव्वदला मागते तुम्ही?
हा आपण एक तीस सांगतोय, तीस हजार सांग.
एक लाख तीस सांगितले.
हा
मित्रांनो नव्वदला मागताय, एक लाख तीस सांगितले.
ये बोधगावचे गिराईक आहे, धामणगाव बोधगाव.
बोध धामणगाव बोधगाव का? बरं या जवळ या तुम्ही बी, द्या ठेपा.
धामणगाव ना पुढे.
आकाश होतो ना व्हिडिओ देखील येतोच आम्ही रोज संध्याकाळचं काय.
हा हा का
हा हा
कितला वाढे म्हणून तुम्ही थोडा भर तरी काही ना काही काही बल्लास काय काय ते नाही ना बलता कमी करा तुम्ही काही नाही
तुम्ही आम्ही बी कमी जाऊ का? तीस म्हणलो, पंचवीस सांगितले, पंचवीस सांगितले ना, पंचवीस सांगितले ना ताती मग.
नाही ना.
नव्वद करत का
हा
जाऊ दे, एक्क्याण्णव दिला मोडा.
म्हणजे हजारवर इथला हजार साठी मग हजार मी इथला कुठे जीव काढतो?
बस बस आता नाही बस नाही
बरोबर आहे, उका बरोबर आहे.
एक्क्याण्णव
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव ना पंच्याण्णव खरीद तुम्ही का त्या मग तो माल नाही, हा माल नाही. तुम्ही लागेल तर फिरी या मग देखील
किराणा गोष्ट नाही, आमले फिरवणार दाड येतो ना आम्ही डबल.
किराणा काय वाक्य आखी आणि किराणा काय विषय नाही.
तुमनं म्हणणं सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण वस्तू वस्तूनीच की दर.
इथला बी फिरणार ताजा माल नाही आज बाजार म्हणून.
आम्ही फिरतोच ना, मी गण दोन महिना जाऊन जोडी देखत फिरायला.
अहो माल देखणाराच माल.
मागला मागला शनिवारला बी होते तुम्हाला मग गुंड्या होतात ना.
हा हा माल ओळखणाराले टाइम लागत नाही, माल ओळखणारा माणूस मालच लेस
आम्ही नाही त्यांना तर
द्या शेट ठेपा द्या.
सगळं सोडेल झाले तुमनावर आहे आता. माझे तुम्ही सल्ला कारण तुम्ही फिरा, तुमले बी इतका लांबनी गोष्ट सांगत बसा ना. एक चाळीस एक पस्तीस सगळा खोटा आहे ते.
आम्ही बी काही कमी नाही
नाही तुम्ही तुमना बजेट मा बरोबर आहे. तुम्ही अजून माते ऐंशी ले मागत तर राग नाही माले. तुम्ही एक्क्याण्णव म्हणा,
नाही ना, आता रिवर्स नाही होत ना आम्ही असा एक्क्याण्णव मागे रिवर्स नाही होत ना.
नाही तुम्ही ऐंशी ले मागत तर राग नाही का हो शेठ?
बरोबर.
धंदा आहे तो धंद्यामध्ये चालूच राहणार.
किती मागताय सेठ?
एक्क्याण्णव पंच्याण्णव नाही
नाही चला
चल
ना अहो जवळ आले तुम्ही.
आम्ही जोड विकत
नाही नाही ना नोट द्या, एक शब्द बोलस.
तुमच्यासाठी आम्ही जीव नाही काढत, आम्ही मुद्दल जाई तरी ताप मार दिसू, फक्त तुम्ही बैल द्या का
हो शेठ जाऊ राहिले ते.
जरा
तुमच्यामध्ये काय कोण दलाल आम्हाला दिसत नाहीये बर का.
नाही दलाले आम्हाला नाही जर आपल्या एखाद्या आपला सौदा करायला
हे बघा एक शब्द बोलतोय बघ, तुम्ही देऊन द्या बघ, तेवढी अपेक्षा आहे त्यांनी पण मान ठेवा. पंच्याण्णव ताप मार द्या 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 बस द्या आता, द्या तुम्ही द्या आता द्या शेठ द्या.
नाही ना नाही पंच्याण्णव पंच्याण्णव लावून लाखाला नाही नाही ना नाही नाही ना.
नाही द्या नाही नाही एक शब्द नाही बोलले शेठ ते.
अहो एक बैल ऐंशी हजाराला मागू राहिले.
त्यांना विचारलं नाही मी, मी काय म्हणतो मी त्यांना विचारलं नाही.
नाही ना नाही ना नाही ना
पंच्याण्णव मारा आता काही नका
द्या शेठ द्या, मी कधी बैलांच्या ह्याच्यात बोलत नाही.
नाही ना नाही नाही ते म्हणून आकाश भाऊ ते पंच्याण्णव म्हणून राहिले सौदा तेच म्हणत होते.
द्या द्या. नाही नाही ते एक एक कॅनवर होते ते.
आई देवा आई लक्ष्मी तेच म्हणले मला पंच्याण्णव.
मोडा
बरं मारा मग जाऊ द्या पंच्याण्णव द्या द्या
नाही ना नाही ना बरोबर आई वस्तू आहे फक्त भाऊ, बाकी नाही.
आकाश भाऊ, तुला शब्दाला मान राहते.
शेठ देऊन द्या देऊन द्या आता द्या आता
आम्ही बादशाह ते बी
अहो नाही
बरोबर नाही आता काही नाही आता
येणार एक रुपया भेटो.
शब्दाला मान
एक
द्या द्या शेठ द्या आता द्या
पण नाही ना लेवाल नाही तर करू काय
मी तुम्हाला सांगस,
शेट मोडा जावा.
द्या शेठ
म्हातारा घर आहे, हा भाऊ जोडीदार आहे, हा चुलता आहेत, त्या बी चुलता आहेत, त्या बी जोडीदार आहे.
बरोबर राहते
म्हाताराला
नाही ना
द्या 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 शेठ द्या आता द्या
बरोबर शेट आता
नाही द्यायचे ते घरी ठेवायला नाही
द्या आता काहीच बोल नका. नाही द्या
नाही नाही बरोबर आता फायनल आता डायरेक्ट काही
आकाश म्हणजे आम्ही मी
बरं तुला आकाश बोनी सांगत तो भाऊ बी मला पंच्याण्णव म्हणना.
नाही मी हा
असं नाही पहिले पंच्याण्णव तो भाऊ म्हणना, आकाश बोना पहिले पंच्याण्णव तो भाऊ म्हणना.
मग
बरोबर आता चला मोडा
बर
तेच ना व्यवहार होईल मग.
हो का
बरोबर आहे.
द्या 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 शेठ द्या.
नाही ना नाही ना घ्यायला नाही बैल पंच्याण्णव, त्यांना शपथ घेतली बैल मला. मी हजार दोन हजारचा चोर आहे, मी इतका चोर नाही ना, इतके पैसे नाही कमावत ना.
बरोबर आता सात आठ
नाही ना हो शेठ, तुमनं म्हणणं बरोबर आहे.
सांग आकाश भाऊ, तू शब्दाला मान.
सांगितलं आता, द्या शेठ द्या पंच्याण्णव.
नाही ना नाही ना पंच्याण्णव ला आपल्याला घ्यायला नाही तर काय, आपण बी कमी नाही सांगू रा, आपण बी जास्त त्यांना उडाव उडाव नाही सांगितले ना, आपण बी जास्त नाही सांगितले.
नाही कमी नाही घेते त्या, कमी नाही मागितले त्यांनी पण द्या
दुसऱ्या गिरायक उभं आहे पण आपण त्यांची नोट आहे तोपर्यंत आपण दुसऱ्याला बोलू नाही शकत. कसं राहतं सौदा एकाच चालू आहे.
द्या
सकाळी तुम्हीच चिजाडेले दुसऱ्याला नका करू. बरं जाऊ दे सगळ्या गोष्टी सोडा, एक पाचली लिहा ना मग तुम्ही इच्छा तुम्ही आधी उघडं करायला तुम्हीच नोट तुम्ही उचली का दुसरा दोन पाच हजार वाढाईन बैल
अरे बा द्या नका द्या, शहाण्णव द्या.
बस द्या आता शहाण्णव द्या शेठ द्या आता द्या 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 शेठ द्या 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 नाही द्या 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 अहो द्या ना.
नाही हजार पंधराशे करता. नाही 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 शहाण्णवला आणि सत्त्याण्णवला खरीद बी नाही ते. नाही ना नाही ना आई फक्त तुम्हाला तुम्हाला सांगेल तुम्ही नोट उचलली ते पैसे वाढणार आणि बैल जाणार तुम्ही शहाण्णव मा.
जाऊ द्या ना मग, तुम्हाला माल आहे, तुम्हाला माल तर इकवणार
तुमना
बर
हे का मुद्दल रुपये अहो
तुमना पैसा तुमना पाहिजे तुमना पैसे होत ना.
तुम्हाला माल
तात्या मुद्दल जाय
आम्ही जाऊ का.
जो आम आता का जो आम अपेक्षा तो मागितले तो
मुद्दल झाले. आहा! बच्चा एक ऐंशी ला मागते त्याच्यातला तुम्ही एक बैल किती फुकट धरला किती रुपयाला होते, पण जोडी फोडायची नाही
मित्रांनो सिंग
हॅलो,
त्याच्या करताय तो
आकाश भाऊ एकटा वर ऐंशी पंच्याहत्तर
हा एक मिनिट
ऐंशी हजार रुपयाला मागून राहिले.
ऐंशी हजार रुपयाला फोडून मागते.
हा
चार गिरायक आहे पण मी म्हणतो नको भाऊ, एक फोडून टाकायचा एकाला कुठे डोक्यावर धरून एकाचा त्याच्यात हे फक्त
अहो वर पंधराला वीसला नाही भेटत ना कधीच मग.
बस, आपल्या अपक्ष होती तर मागायला.
मुद्दल जा.
द्या शेठ द्या द्या नाही लय लावून लय थांब लावून द्या
नाही ना नाही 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 मग नाही टिकत ना.
शेट
आता बाजार ते नाही शेठ द्या तुम्ही आता द्या.
अहो ते बाजार नाहीये म्हणूनच वस्तू ती नाहीये, वस्तूची बी किदर आहे फक्त वस्तूची किदर माझी नाही किदर.
शेट वस्तू किधर करून आम्ही मागरा
हा
हा नाही तर
द्यावलो नाही तर आम्ही मागतो द्यावलो माहिती आहे का?
बरोबर ना, बरोबर सांगा.
बरोबर सांगितलं तर आम्ही नाही नाही जास्त लांब नाही काही नाही बरोबर आहे.
तुमले जास्त लांब नाही सांगा मी, तुमले जास्त लांब
तुम्ही वाटलं या ही राहणार असं नाही,
ठोक आते
अहो शेठ तसं नाही, तसं नाही, नाही तुमने अपेक्षा बरोबर आहे.
आमने अपेक्षा आहे तवलून मागितली नाही आमने.
नाही ना लेवाल नाही
आकाश भाऊ सांगा ते.
द्या हो शेठ, द्या ना, शहाण्णव केला तर द्या.
नाही द्यायला नाही. शहाण्णव सत्त्याण्णव ला खरेदी बी नाही. आराम असेल जर खरेदी असेल तर हे बैल नाही शेठ, काय सांगू तुम्हाला.
काय बोला हो.
मुद्दल झाली तरी बैल देणार आहे. या बा यांच्याच भावात तो बी येतो बा, तो तो यांच्यात टाकून घेणार आहे का तो बा.
हम्म हम्म हम्म.
हे मागताय यांचं बरोबर आहे. तिथं बी जाग्यावर पंचेचाळीसच्या भावांना येते, नाही तर पुऱ्या मार्केटला माहिती आहे.
हो ना, हो ना.
मग त्याच्यात गाडी भाडं तीन तीन हजार रुपये एक एक बैलाला येतं, काय त्याच्यात रुपया का
तुम्हाला व्यापार केले तर लाईनच पडत
अहो सगळ्या गोष्टी करायत, बाजार पडी घेत नाही तर सव्वा लाखले बैल होतात त्या.
द्या जवळ आहे एकदम, द्या.
नाही ना मग घ्यायला नाही तर काय करा, मुद्दल नाही उरायली, भाडं नाही निघत तर आपण करून घालून काय धंदा करा.
तुमच्याशिवाय कुठे जात नाहीये.
घ्यायला नाही तर काय करणार आहे माणूस, घ्यायला नाही तर करल काय माणूस, जर घ्यायला राहिल्यावर मग काय. आई तुमने अपक्ष म्हणीसन आकाश भू बाकी बाकी नाही आकाश भू बोलना म्हणून याव सौदा आहे, बाकी काही नाही विषय. लेवाल जर राहणार तर आराम तुम्हाला सांगितलं धंदा नाही मी तो नाही करणार बाप्पू. फक्त एक विषय असा आहे, सकाळी सकाळी दिन मोकळं व्हा. मी एक पाच म्हणतोय,
पहिला घ्या करून आता.
दादा पंच्याण्णव बोलतो.
शहाण्णव म्हणतोय.
थोडी नाही आमने गणच
आम्ही
नाही
एकदम वर जायला.
फार लांब ताना आला.
घ्यायला नाही, नाही घ्यायला नाही.
दे सगळेजण लोक दिसू राहिले, बाकी काही नाही.
अहो ते माणसं चांगले म्हणून ते याच कोराटला आणि टोकून कोराटला घ्यायलाच नाही ते आपल्याला.
मला काही कोणाचाही नाही. मी बी आणा, मी बी घेऊन राहिलो पाहिजे.
तर मग आता ते काय करू?
घेणार कोणी?
हा भाऊ.
दोन्ही गर्दी सारखा लावशी तर मी पंच्याण्णव एक पाच म्हणून राहिलो, ते शहाण्णव म्हणून राहिले.
तसं नाही.
तसं नाही, तसं असेल तर बोला, नाही तर मग बोलू नका.
तू गुच्चू बसायचं काय घेतो?
नाही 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 हा नाही ना, मग मला मी जर भाडं थोडं बी नाही निघलं तर ते डंगरे बी विकून काय फायदा.
फक्त गुच्चू बसायचं काय घेतो? नाही. ए तू भाड्याला फुकट आणला ते नाही विचारायला ते. फक्त काय आहे, व्यवहारची व्यवहार घर बोलू
बर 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 पाय बा, आता मला जर कधी मुद्दल झाली तर देऊन देईन बैल, तुमचा अपमान नाही करणार. मुद्दल मुद्दल झाली तर, मुद्दल नाही झाली तर नाही ना, घ्यायला नाही.
नाही करणार नाही. एका तिकडे मुद्दल घेतो नाही.
तिकडं काहीतरी इकडं नाही.
हात बोला शेठ, हात बोला.
नाही आत नाही होत.
द्या.
बरोबरीचं तुम्ही द्यावा आणि त्याने द्यावा.
नाही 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 नाही
दे नाही का मग बळजबरी पहा भाऊ तुम्ही तिकडे
आपली अपक्ष होती तेवढं माणसं आम्हाला
कशा म्हणत हो तुम्ही?
तुम्ही घ्यावा आणि त्याने घ्यावा.
हा घ्या घ्या घ्या, द्या म्हणा, द्या.
म्हणजे आता हे हजार आणि दोन हजार
नाही नाही जाऊ द्या आता,
काय तुम्हाला बजेट रे, मी काय सांगू, लिहा नोट करून.
तुम्ही नोट उचलताच पहिले जाणार आहे.
हा जाऊ द्या मग.
जाऊ द्या.
हॅलो अपमान कर नका.
मित्रांनो जवळ आलेला आहे सौदा आता. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव होईल असं वाटतंय. लाखात शेठ, शेठची अपेक्षा लाखाची आहे. द्या शेठ, द्या ना हो.
दे
केव्हापासून उभे तुमच्या दावणीवरती?
मुद्दल महिना हजार बशी राहणार.
द्या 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 द्या
नाही दे बस होते बस दे.
हो हो पहिले
द्या हो शेठ, द्या.
अरे आवाज नाही दे. एक
नाईन्टी नाईन.
नाही नका पटे नोट जाऊ दे.
भाडं भाडं आहे आमले.
करा नोट नोट द्या बस राहू द्या. नाही मग आपलं जर लिहावाल नाही तर काय करी माणूस आता फक्त.
कसं राहिलं
अहो तुमना बरोबर आहे, तुमना तुमना विषय नाही, तुम्ही तुमना हिशोब खालपा. तुमले भाडं लागी राहणार, बिगर भाडा कोणी नाही.
साठी पैसा दिला होता
नाही नाही पैसा बरोबर आहे, पण तुम्ही देखू नका चार.
द्या द्या शेट द्या हो. त्यांना फक्त हजार बारा सोळा शेट तुम्ही आता.
मग एक काम करा, एक लाख दोन हजार ना द्या.
नाही नाही त्यांना फक्त बारा सोळा तुम्ही आता बारा सोळा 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 जाऊ द्या द्या नाही द्या द्या बरोबर आहे.
नाही ना नाही ना अहो भाडं सोडतोय बरोबर आहे, पण मग इतकं घेसून नाही ना.
तुम्ही बी थोडा दोन पाऊल माग या, आम्ही बी दोन पाऊल
ना
तुम्ही या फक्त, मी हजार पाचशे काबर कमी दादा, मी काबर कमी
पुढे सरकलो. मारा तुम्ही, बस ते बस झाले आता.
द्या शेट द्या
चला मारा
तो राजू कडून लिहिली.
मारा द्या द्या द्या
नाही ना.
सटकाळा नका नाराज करा आमले.
हो द्या मारा
चला चला
हो द्या करण भाई द्या द्या अरे द्या करण भाऊ दे
मुद्दल रुपया नाही राहणार माऊली, फक्त फक्त तुमच्याकडे द्यायची
दोन पाऊल आम्ही पुढे. हो काहीच द्या द्या द्या
द्या द्या द्या द्या
बरं जाऊ द्या. एक लाख एक हजार ले,
नाही
हो नाही हो
एक लाख रुपयाले नाही ना
फायनल सांगली ना
एक लाख एक फायनल
फायनल नका म्हणू.
फायनल. चला बस आते.
बर का शेठ?
द्या हा
अठ्ठ्याण्णव म्हणते, अठ्ठ्याण्णव ला द्यायचे का?
चला ठोका तुम्ही, डा ठोका.
द्या
चला मारा हो तुम्ही, बरोबर आहे.
आत- आता हे सगळ्यांच्या चार लोकांच्या पुढे चालू राहिलं तर मी काय करणार आहे?
द्या द्या द्या
बस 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 तुम्ही ठोका हो, बरोबर.
बरोबर आहे आता.
द्या बाबा
नाही ना नाही ना लेवल नाही बापू.
आम न जवळोंग पाणी होतो आम्ही डायरेक्ट उडी मार दिले काहीच तुम्ही
तुम्ही एक शब्द नेमका बो- हे बघा तुम्ही एक
जाऊ द्या द्या जाऊ द्या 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 द्या
बरोबर का?
मी काय म्हणतो, एक लाखला पाचशे कमी द्या.
नाही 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 तुम्ही मारा बरोबर आहे.
नाही नाही नाही
यांना पोलीस काका सांगितलं.
अरे द्यायचे पण मग आता ते एक्क्याण्णव एकोणनव्वद म्हणून तर नाही अठ्ठ्याण्णव पाचशे.
अठ्ठ्याण्णव पाचशे बरोबर द्या द्या
बरोबर
अरे मी काय म्हणतो, जा- आकाश भाऊ आपण
हो, द्या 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 द्या
बरोबर आहे
जास्ती नाही नोट
नाही द्या द्या
आता, बरोबर आहे. मारा
आमच्या पोलीस काकांनी पाचशे ठेवले मनात
दे द्या द्या द्या
मन हा
ठोका तुम्ही.
द्या मान ठेवा अहो
मारा हो, मारा हो,
अहो तुम्ही
द्या.
तुम्ही विचार कर नका.
फक्त आम्हाला त्याच्या मुद्दल नाही होते बापू.
भरपूर भरपूर झाला ठोका तुम्ही आता.
बर बापू जाऊ द्या, या पाचशे कमी लाख ना.
नाही तुम्ही ठोका ना तुम्ही.
आता बरडाला बिरबिरा घाल एक लाख पाच.
नाही नाही तुम्ही एक शब्द नाही, फक्त मुद्दल रुपया उद्या.
बस बस
मी नव्याण्णवचा थाप मारतो सोड. ए, दिलं का?
दे बस, चला जाऊ द्या.
हाकल.
चला जाऊ द्या.
हा तू बी लावून झालं झालं.
जाऊ द्या.
पंच्याऐंशी हजार.
मित्रांनो अठ्ठ्याण्णवला झालेलं आहे, अठ्ठ्याण्णव झालेलं आहे, नव्याण्णव सॉरी नव्याण्णव नव्याण्णव झालेला आहे.
चौऱ्याऐंशी पाचशे देणार.
यांनी पंच्याऐंशी ताप मारली फक्त, पण नव्याण्णव झालेला आहे. कुठले दादा नाव सांग?
बोधगाव बोध
बोधगाव, तालुका जिल्हा धुळे आपलं. बरं घेणाऱ्यांचं नाव काय?
कोणाची किसन माने,
या मोठा विचार.
हा बरं, असं कसा झाला सौदा?
कोणाची किसन माने
जी किंमत ते सांगा, तसा झाला तसा.
असं नव्याण्णव तेवढाच मध्ये
नव्याण्णव मग हां मित्रांनो नव्याण्णव झालेला आहे. चार दात आणि सहा दात, हा सहा दात आहे, तो चार दात आहे.
याला याला उभा राहा. जाधव
आनंदा जाणे यांच्या दावणीवरती झालेला आहे सौदा. राहू बरं
हो जाधव, आता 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 याला
आता बरं आता
भाई कुणसो देख रो तो देखो तम.
ए तू आहे ताज नीट को काही.
हाँ मिट गो तम देखो कौन सो पास करो.
हम देख देख इथं तू मोठा पिसा दे.
चाल झालं.